नमस्कार झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे आपण पाहत आहोत धाराशिव उस्मानाबाद जिल्हाधिकारी कार्यालय परिसर या ठिकाणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने एकूण सहा मागण्या प्रमुख मागण्याविषयी संपूर्ण राज्यभरात जिल्हास्तरीय धरणे आंदोलन सुरू आहेत ये हे प्रत्येक जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून उस्मानाबाद धाराशिव जिल्हा अधिकारी कार्यालयासमोरही या संघटनेतर्फे या समितीतर्फे आंदोलन सुरू आहे आणि आपण जाणून घेऊयात की त्यांच्या काय मागण्या आहेत त्यांचं म्हणणं काय आहे या प्रमुख सहा मागण्या कोणत्या आहेत त्या आपण त्या संघटनेच्या पदाधिकारी व शिक्षकाकडूनच जाणून घेऊयात पटसंख्येच्या आधारित जी शिक्षकाच्या मुख्याध्यापकाची पदं आहेत त्या पदाचा निकष बदलल्यामुळं आज राज्यामध्ये हजारो मुख्याध्यापकाची पद रिक्त होत आहेत जर जपान सरकार एका मुलीसाठी रेल्वे पाठत असेल तर या राज्य शासनानं केवळ शिक्षकाची संख्या करून शैक्षणिक धोरणाचा उद्वास करण्याचं काम राज्य शासना हाती घेतलंय त्याच्या विरोधामध्ये आम्ही आज पहिल्याच दिवशी शाळेच्या ठिकाणी आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे त्याचबरोबर आज ड्रेस कोडचा मुद्दा असेल प्राथमिक शिक्षकावर अविश्वास दाखवण्याचा प्रकार राज्य शासन करत आहे की ड्रेस कोड मिळून काय साध्य होणार आहे त्याचबरोबर गेल्या वर्षी प्राथमिक शाळेच्या मुलांना पहिल्या दिवशी गणवेश मिळत होते पण आज राज्याची परिस्थिती अशी आहे की राज्यानं एक टेंडर काढलं आणि पहिला गणवेश ते देणार दुसऱ्या गणेशाला कापड देणार कापडाची शिवाई गुरुजी म्हणजे गुरुजीला शिवाई करण्याचं काम या राज्य सरकार माती मारताय त्याचबरोबर दररोज शासनानं अनियमितता एवढी लावलेली आहे की त्यांच्या ऑनलाईन कामाची यादी आज जवळजवळ राज्य शासनानं पंधरा परिपत्रक राज्य शासनानं काढले आहेत म्हणजे पूर्वी किती उपक्रम राबवतो हो याकडे लक्ष नाहीये म्हणून जर सल, या राज्य शासनाला गणवेशाची योजना चांगली चालवता येत नसेल तर ही शाळा दत्तक देण्याची योजना कशी चालवणार यासाठी आमच्या जिल्ह्यामध्ये आमच्या राज्यामध्ये सर्व शिक्षक संघटनेचा या खासगीकरणाला विरोध आहे आणि यापुढे चालत राहील त्यामुळं आम्ही सयकीनं म्हणू की या राज्य शासनाचा आम्ही निषेध करू पटसंख्याचा निर्णय रद्द पटसंख्याचा निर्णय रद्द आज राज्यामध्ये हजारो शिक्षक मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये शेकडो शिक्षकांनी सहभागी घेतलेला आहे आणि सगळ्या राज्यामध्ये आज आंदोलन आहे आणि याची दखल मुख्यमंत्री कार्यालयाने सुद्धा घेतलेली आहे लवकरच आम्हाला निर्णय मिळेल अशी अपेक्षा आहे आणि जर नाही मिळाला तर यापेक्षा तीव्र आंदोलन महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण समिती शिक्षकाच्या हितासाठी करेल कारण राज्यभर जिल्ह्याचा प्रश्न सुरू आहे बदल्याचा सुरू आहे पण आमच्या धाराशिव जिल्हा परिषदेमध्ये केवळ आंतर बदल्या अद्याप केलेले नाहीत या जिल्हा अंतर्गत बदल्या केलेले नाहीत त्यामुळे आज जर्त ते असणारा शिक्षक त्याला नाही म्हणून धाराशिव जिल्हा परिषदेच्या विरोधात सुद्धा आम्ही आज या ठिकाणी बसलेलो त्याचं स्वतंत्र निवेदन आम्ही मीडियाला दिलेलं आहे या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याने अद्यापपर्यंत बदल्या केलेल्या नाहीत त्यामुळे प्रतिक्षेत असणाऱ्या शिक्षकावर अन्याय होत आहे जर त्यांची मनस्थिती नीट नसेल तर ते शिक्षणाचं कार्य करू शकणार नाहीत त्यासाठी सुद्धा या धाराशिव जिल्हा परिषदेच्या लोकप्रतिनिधींना सुद्धा आमचं आव्हान आहे की या जिल्हा परिषदेच्या अनेक कामं जे पेंडिंग आहेत ते करण्यासाठी लोकप्रतिनिधी सुद्धा भाग पाडावं शिक्षणाचं हित जर साधलं तरच समाजाचं हित साधणार आहे म्हणून बालकाच्या प्रति पक्षपाती करणारी ही संघटना विचार घेऊन विद्यार्थ्यांच्या हितासाठी हे आंदोलन सुरू आहे हे मला या ठिकाणी आवर्जून सांगाव असं वाटत आज महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर अशा पद्धतीचं आंदोलन सुरू आहे आमच्या प्रमुख मागण्या एक चार ते पाच आहेत सुरुवातीची मागणी संचन नीतीची आहे आज वीस पटाच्या हातमधल्या शाळा ज्या आहेत शाळेला फक्त एक शिक्षक आणि त्याला जोडीला सेवानिवृत्त शिक्षक सेवानिवृत्त शिक्षकांचे आज बी पी शुगर आहे त्यांना किंवा काय असतील मग अशा शाळेमध्ये पालक आपल्या विद्यार्थ्यांना कसे टाकतील तर शासनाला या शाळा बंद करायच्या आहेत असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे आणि मग गोड गरिबांची मुलं शिकणार नाहीत आणि ते शिकू नयेत यासाठी शासनानं मोठा आता या माध्यमातून सुरू केलेला आहे नवभारत साक्षरता अभियानाचा कार्यक्रम असेल आता या विद्यार्थ्यांना एकशे वीसच्या विद्यार्थ्यांना शिक्षक आपण देत आणि जे शिक्षक का आम्ही कार्यरत हो। आहोत अशा शिक्षकांना प्रौढ शिक्षणाच्या बाबतीत कामाला लावलं जात आहे म्हणजे आमची रेग्युलर शिकणारी मुलं रस्त्यावर आणि रस्त्यावरची माणसं त्यांचं उद्बोधन आम्ही करायचं अशा पद्धतीची ही जाचक आठ यांनी घातलेली आहे आणि संच मान्यता ही चुकीच्या पद्धतीने झालेली सत्याहत्तर ज्यावेळेस विद्यार्थी संख्या होईल त्यावेळेस तिसरा शिक्षक मग ग्रामीण भागामध्ये सत्याहत्तर विद्यार्थी होऊ शकतात दोन शिक्षकावरती एक ते पाचशे एक ते सातशे वर्ग जर चालत असतील तर मग अशा शाळेमध्ये कसं पालकांना विद्यार्थ्यांना शिकवायचं मग वाडी वस्तीवरची मुलं ही शिक्षणापासून वंचित राहतील आणि केवळ विद्यार्थ्यांच्या या हितासाठीच महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीनं आजचं हे आंदोलन उभारलेलं आहे संपूर्ण महाराष्ट्र वर्ग हे आंदोलन चालू आहे जिल्हा अंतर्गत बदल्यात आज उमरगा ते उमरगा ते परंडा हे जर आंतर आपण पाहिलं तर दोनशे सव्वा दोनशे किलोमीटर येत आहेत आणि उमरग्याची शिक्षक पावड्याला आहेत करड्याची शिक्षक तुळजापूरला आहेत तुळजापूरचे शिक्षक इकडे वाशीला आहेत भूमला आहेत दोनशे दीडशे किलोमीटर अंतर त्यांच्या घरापासून ते दूर आहेत आणि दहा दहा पंधरा पंधरा वर्ष तिकडे ते अडकून बसलेले आहेत तेव्हा अशा शिक्षकांना न्यायालयीन बाबी जे असतील किंवा या अन्याय झालेले शिक्षक असतील तर अशा शिक्षकांच्याही बदल्या आपल्या जिल्हा परिषद करण्यात यात अशा पद्धतीची मागणी आपण महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती आंदोलनाद्वारे करत आहोत आज शाळेच्या पहिल्याच दिवशी राज्य शासनानं